नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपण पाहणार आहोत एकाच व्यक्तीचे तीन महिलांसोबत प्रेमसंबंध आणि यातून एकीचा काटा काढण्यासाठी दोघींना जेलमध्ये जावं लागलं आहे. शनिवार 1 मार्च 2025 रोजी एरकोड पोलिसांचा फोन खणखणला आणि एका महिलेच्या मृतदेहाची खबर देण्यात आली. एरकोड गावच्या डोंगर झाडीत एका 35 वर्षीय महिलेचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. या महिलेची ओळख पटवण्याचं पहिलं चॅलेंज पोलिसांसमोर उभारलं होतं आणि मग गुन्हेगारांचा तपास केला जाणार होता. पोलिसांच्या तपासामध्ये या महिलेची ओळख पटली. तिचं नाव लोगा नायगी असं होतं. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की या महिलेने कदाचित दरीत उडी घेतली असावी. डेड बॉडी अजूनही व्यवस्थित होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. शवविच्छेदन अहवालाने पोलिसांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण या महिलेची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं. ही घटना तामिळनाडूच्या सालेम जिल्ह्यात घडली आहे. या महिलेला विषारी इंजेक्शन देऊन तिचा मृतदेह दरीत टाकला हे स्पष्ट झालं. सुरुवातीला पोलिसांनी योगा नायगी ही कुठं राहते, काम काय करते याचा तपास सुरू केला, ज्यामध्ये ती एका कोचिंग क्लासमध्ये काम करायची, तर एरकोड गावातील एका हॉस्टेलमध्ये ती एकटीच राहायची. पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी केली असता त्याला कुणीच नातेवाईक नसल्याचं समोर आलं. स्वभावाने प्रेमळ असल्यानं तिचं कुणी वैरी देखील नसल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. त्यामुळे या खुनाची मिस्ट्री वाढत चालली होती. मग पोलिसांनी तिच्या मोबाईलची हिस्ट्री तपासली, ज्यामध्ये लास्ट कॉल अब्दुल अबीज नावाच्या व्यक्तीला केला गेला होता. मग पोलिसांनी या दोघांच्या कॉलवर फोकस केलं. हे दोघेही बऱ्याच वेळ बोलत असल्याचं समोर आलं. 28 फेब्रुवारी महिन्याचा लास्ट दिवसापासून लोगा नायगी ही बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. याच दिवशी अब्दुल अबीज आणि लोगा नायगी यांचा शेवटचा कॉल झाला होता, पण तो कॉल अगदी शॉर्टमध्ये झाला. या कॉल हिस्ट्रीवरून पोलिसांनी अब्दुल अबीजला ताब्यात घेतलं. एरकॉड पोलिसांनी सुरुवातीलाच अब्दुलला आतल्या खोलीत नेऊन त्याची खातरदारी केली. पोलिसांच्या पहिल्याच शॉटमध्ये अब्दुल अबीजने जी माहिती दिली ती ऐकून पोलिसांचे डोके चक्रावले.
अब्दुल आबिदचे तीन लफडे निघाले. यातील योगानायगी ही पहिली प्रेमिका. ती अब्दुल आबिजवर जीवापाड प्रेम करायची. अब्दुलसाठी तिनं धर्मांतर देखील करायचं ठरवलं होतं. पण नर्स असणारी मोनिशा आणि IT कर्मचारी असणारी थाविया या दोघांच्या सौंदर्यावर अब्दुल जास्तच फिदा झाला होता. अब्दुलच्या जीवनात या दोघींच्या येण्याने योगा नायगीचे महत्त्व कमी झाले होतं. पण योगा नायगी अब्दुलला सोडायला तयार नव्हती. ती अब्दुलसमोर धर्मांतर करून लग्न करायच्या तयारीत होती. पण शरीर सुखाला भुकेजलेल्या अब्दुलला योगा नायगीचं खरं प्रेम नको होतं. त्याने या दोघींचे प्रेम मिळवण्यासाठी योगा नायगीचा बळी देण्याचं ठरवलं. यासाठी अब्दुलने त्याच्या नव्या दोन प्रेमिका मोनिशा आणि थाविया यांना आपल्या कटात सहभागी करून घेतलं. यासाठी त्यांनी कोणताही रक्तरंजित थरार करायला नको म्हणून मेडिकल मर्डर प्लॅन आखला. 28 फेब्रुवारीला योगा नायगीला अब्दुल हॉस्टेलमधून बाहेर घेऊन गेला. 1 मार्च शनिवारी तिला रूमवर घेऊन आला, जिथं मोनिशा आणि थाविया उपस्थित होत्या. बोलत बोलत अब्दुलने आधीच विषारी औषधाने भरलेले इंजेक्शन काही कळायच्या आतच योगा नायगीच्या दंडात खुपसले. ती ओरडू लागली, काय केलंय म्हणून विचारू लागली. पण अब्दुल आणि त्याच्या दोन्ही प्रेमिका हसत हसत तिला देवाचं बोलवणं आल्याचं सांगितलं. काही वेळातच ती बेशुद्ध पडून कोमात गेली. त्याचवेळी या तिघांनी योगा नायगीला उचलून कारमध्ये घातलं आणि रात्रीच्या सुमारास येराकोडच्या डोंगरदरीत तिचा मृतदेह फेकून दिला. वरून पडल्याने आणि अंगात विषारी औषध असल्याने तिचा जागीच मृत्यू झाला होता. ही संपूर्ण स्टोरी ऐकून पोलीस देखील हळहळले. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की, अनैतिक संबंधापेक्षा प्रेम ग्रेट असतं, म्हणून मारेकरी जेलची हवा खाऊ लागले आहेत.